अ, स्वागत आहे सर्व लाडक्या बहिणींचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बघ, आजचा हा व्हिडिओ खास आपल्या लाडक्या बहिणींसाठी आहे. जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हा एकत्र येणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आता हा जुलै महिना संपत आलेला आहे व ऑगस्ट महिन्याला आता काही दिवसातच सुरुवात होईल. मित्रांनो बघा, अ, जुलै आणि ऑ-, ऑगस्टचा हप्ता हा एकत्र येणार का याविषयी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे व तुमचा जो हप्ता अटकलेला आहे हा नेमका कधी मिळेल हा आपण सुद्धा बघणार आहोत. बघा, तीन हजार रुपये कोणत्या दिवशी तुम्हाला खात्यात येतील ही तर बघून घेऊया. नमस्कार मित्रांनो, बघा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला जुलै हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडक्या बहीण योजनेत महिना अखेरील किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या पाच दिवसात जुलैचा हप्ता जमा होऊ शकतो. मित्रांनो बघा, जुलै महिना जो आहे हा आता सुरू आहे आणि जुलै महिन्याचा शेवटचा आठवडा आता सुरू आहे. हा जुलै महिना झाल्यावर तुमचा जो ऑगस्ट महिना सुरू होईल, ज्या ऑगस्ट महिन्यातील सुरुवातीच्या पाच दिवसात तुमचा जो जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हा इथे जमा होण्याची शक्यता आहे. तर या जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हा ऑगस्टमध्ये जमा होण्याची इथे शक्यता आहे. दरम्यान जुलै आणि ऑगस्टचा हप्ता हा एकत्र येण्याची शक्यता आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर बघा, जुलै आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे हा एकत्र येऊ पण शकतो आणि येऊ शकत नाही. याबद्दल आपण कुठलीच म्हणजे श-, शाश्वत म्हणजे इथे शक्यता वाटत नाही की सोबत येईल म्हणून, कारण मागच्या वेळेस आपण बघितलं होतं की त-, वेगवेगळा हप्ता मिळत असतो प्रत्येकाला. प्रत्येकाला पंधराशे रुपये इथं आतापर्यंत सरकारने दिलेले आहे, कोणालाच आतापर्यंत एकत्र हप्ता दिलेला नाही. त्यामुळे बघा, लाडक्या बहीण योजनेत लवकरच महिलांच्या खात्यात जुलैचा हप्ता जमा होऊ शकतो. हीच अपडेट आहे जे तुम्हाला सांगायची होती की जुलैचा जो हप्ता आहे हा लवकरच पुढच्या महिन्यातील पाच दिवसात हा जमा होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्टचा जो हप्ता आहे हा लवकर जमा होणार आहे. मित्रांनो बघा, जुलैचा जो हप्ता आहे हा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. दरम्यान आता जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र शासनाकडनं कुठलाच असा म्हणजे काही असं, अ, निर्णय नाही, कुठलीच अशी काही घोषणा नाही आहे की सोबतच येईल हप्ता म्हणून. जुलैचा हप्ता वेगळा येणार आहे आणि ऑ-, ऑगस्टच्या हप्त्याबद्दल कुठलीच इथे माहिती पुढे आलेली नाही. अ, असं वर्तवलं जात आहे की रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या खात्यात हे पैसे येणार आहे लाडक्या बहिणीचे. त्यामुळे तुम्ही इथे वाट पहा, लवकरच तुमच्या खात्यात हे जुलै महिन्याचा हप्ता इथे रक्षाबंधनच्या दिवशी येऊ शकतो व त्या आधी सुद्धा येऊ शकतो. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. तुम्हा व्हिडिओला आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत चला बहिणींनो, कारण या चॅनलवर आपण अशीच माहिती आणत असतो आणि तुम्हाला प्रत्येक आपण इथे अपडेट देत असतो जे खरी आहे, तुम्हाला कुठलीच खोटी माहिती इथे देणार नाही. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. काही प्रॉब्लेम जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता हप्त्याबद्दल, किंवा तुम्हाला काही जर प्रॉब्लेम येत असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा. धन्यवाद.